नमस्कार, मी digambar kakad, D K नाशिककर property consultant यामध्ये आपले सहर्ष स्वागत करतोय. नाशिक मुंबई पुण्यानंतर सर्वांना आवडणारं आणि इन्व्हेस्टमेंटच्या हिशोबाने सर्वात चांगलं शहर म्हणजे नाशिक. नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर डेव्हलपमेंट होत असून या ठिकाणी मुंबई व पुणे त्याचबरोबर बाहेर देशातीलही लोक मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट करत आहेत. नुकताच गुढीपाडवा झाला. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पेक्षा जास्त फ्लॅट, रो हाऊस व स्थावरची मालमत्ता खरेदीचे यावेळी झालेले आहे. पंचवटी पंचवटी म्हणजे कुंभमेळा होणारं ठिकाण. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर भाविक येत असतात. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मंदिरं असून पर्यटकांचं हे आकर्षणाचं केंद्रबिंदू आहे. पंचवटीमध्ये शांती नगर या ठिकाणी फक्त एकवीस लाखामध्ये one B H K flat उपलब्ध आहे. एकवीस लाखामध्ये सर्व खरेदी खर्चासह पाचशे पंचवीस स्क्वेअर फीटचा फ्लॅट तुम्हाला मिळणार आहे. हा फ्लॅट रेडी टू मूव्ह या पद्धतीतला असून फक्त पंधरा फ्लॅटची ही बिल्डिंग आहे. तर आजच्या भागात आपण one B H K flat फक्त एकवीस लाखात हे पाहणार आहोत. चला तर पाहूया.
वन बी एच के फक्त एकवीस लाखामध्ये, तेही सर्व खरेदी खर्चासह. शांती नगर या ठिकाणी फक्त पंधरा फ्लॅटच्या बिल्डिंगमध्ये.
बी एच के फ्लॅट हा सव्वा पाचशे स्क्वेअर फीट असून यामध्ये सुंदर असा वन हॉल देण्यात आलेला असून हॉल समोरील विंडो ही मोठ्या स्वरूपात देण्यात आलेला असून त्यामुळे व्हेंटिलेशन हे चांगल्या प्रमाणात असणार आहे. पुढे एल शेपमध्ये किचन देण्यात आलेला असून वरपर्यंत टाईल्स लावण्यात आलेला आहे. यामध्ये किचनच्या पुढील बाजूस ड्राय बाल्कनी देण्यात आलेले असून वॉशिंग स्पेस देण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढील बाजूस वॉश बेसिन देण्यात आलेला असून बाजूला टॉयलेट व बाथरूम एकत्रित देण्यात आलेले आहे आणि बेड देण्यात आलेला असून बेडला दोन्ही बाजूने विंडोज देण्यात आलेले आहे. त्यामुळे व्हेंटिलेशन व प्रकाश मोठ्या प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे.